मैं हाजी सोहेल पटेल अशरफी, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा ग्रुप महाराष्ट्र संगठन सेक्रेटरी. आज हमारे साथ में महानगर पालिका जो मेरे कमिश्नर साहब से समय लिया था और कमिश्नर साहब ने कहे कि ठीक है, मैं मेरे मैं नहीं, मैं अतिरिक्त जो उपायुक्त मैडम अभी आई अभी पंत मैडम, उनको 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 आदेश दिया उन्होंने कि लोग की मीटिंग लो और मसला सुलझाओ और जो भी नागपुर शहर का मसले उनको सुलझाओ करके. तो हमने यहाँ पर आज अतिरिक्त मैडम पंत मैडम को ज्ञापन दिया, जिसमें श्रीकांत शिवनकर साहब थे, तानाजी बनवे साहब थे, अनिल अहिरकर साहब थे, शामी सिद्दीकी, डॉक्टर रमजान, मुमताज़ बाजी, फराबाजी, सभी लोग मौजूद थे. और आज अच्छी मीटिंग हुई है. मीटिंग क्या, अच्छा मसले जो सुने मैडम ने सबके, जैसे शिवन श्रीकांत शिवनकर साहब ने भी काफ़ी बड़े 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 मसले उनके कान में बात डाले जो उनके इसमें नहीं आता, फिर भी उन्होंने कहा कि मैं कमिश्नर साहब से मीटिंग लेके तीन दिन मसले सुलझा दूंगी. बनवे साहब ने भी कहे और अनिल अहिरकर साहब ने भी कई मुद्दे उठाए, जिसमें आज जो यहाँ पर जो मसले हुए हैं, मुझे उम्मीद है कि हंड्रेड वन परसेंट मसले सुलझ जाएंगे. वैसे सुलझ गए हैं कि प्रोविज़न जो स्लम विभाग का है, क्योंकि नागपुर आधे से ज़्यादा तो स्लम विभाग में रहता है, स्लम विभाग का है. तो हमने उनको ये कहे तो कमलेश चौहान साहब ने स्लम विभाग के प्रोविज़न उनको ऊपर से आ गया है, आदेश आ गया है कल शाम में. आज से वो सब एरिया के जो स्लम विभाग के जो उनको प्रोविज़न देना चालू कर देंगे और चार पाँच दिन में काम हो जाएगा. वैसे ही डॉक्टर महल्ले साहब भी आए थे, उनसे भी डिस्कशन हुआ. हरीश राउत साहब थे, जिसमें देशमुख मैडम थे और पजारे साहब थे और अपना सरपाटे जी थे और भी और भी डिपार्टमेंट के सभी लोग, अधिकारी लोग आए थे यहाँ पर, जिसमें गांधी बाग जोन, नेहरू नगर जोन, मंगलवारी जोन और शतरंजीपुरा जोन और आसीनगर जोन, ऐसी सभी जोन के जो काफ़ी बड़े बड़े मुद्दे थे उस पर आज बात हुई है और उन्होंने आश्वासन किया तो हंड्रेड परसेंट कहा कि हमें तीन दिन में मसले को सुलझा देंगे. और रहा जो गटर लाइन के सीवर लाइन का काम है, वो भी जल्द से जल्द सुलझ जाएगा. और एक चीज़ और बात अच्छी लगी मेरे को कि तानाजी
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहरातर्फे हाजी सोहेलभाई पटेल जे आमचे प्रदेशचे संघटक सचिव आहे यांच्या आयोजनात आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तानाजी वनवे साहेब आणि सर्वच पदाधिकारी राष्ट्रवादीचे, जसं सामी सिद्दीकी आहे, डॉक्टर साहेब आहे, मुमताज बाजी आहे, फरा आहे, अनिलजी अहिरकर देखील या, या संदर्भात उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून आज अतिरिक्त आयुक्त पंत मॅडम यांना सोहेलभाईंनी निवेदन दिले होते. निवेदन देताना एक विनंती देखील करण्यात आली होती की या संदर्भात सगळ्या झोनल अधिकारी सर्व नागपूर शहरातील बोलवण्यात यावे आणि त्या अनुषंगाने नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्यासमोर आपण मांडाव्या. या अनुषंगाने आज ही बैठक खूप चांगल्या पद्धतीने पंत मॅडम यांनी घेतलेली आहे. या आ-, या संदर्भात आज जितक्याही समस्या होत्या, जसं गटरच्या समस्या होत्या, दूषित पाण्याच्या समस्या होत्या किंवा ज्या लोकांना क- कुठे रस्ते नाही आहे किंवा जनसुविधा नाही आहे, अशा सगळ्या गोष्टींवर विचार विनिमय करण्यात आला. यामध्ये हाजी सोहेलभाई पटेल साहेबांनी काही विचार मांडले, तानाजी वनवे साहेबांनी विचार मांडले, अनिलजी अहिरकरांनी विचार मांडले. मी स्वतः देखील घन कचऱ्यावर ज्या समस्या नागरिकांना आज येत आहेत त्याबद्दल त्यांना सगळ्या गोष्टींचं आम्ही मंथन केलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की येणाऱ्या तीन ते चार दिवसांमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांची अजून एक बैठक घेऊन या पद्धतीने निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल आणि नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर तक्रार सोडवण्यात येईल. आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून जनहितासाठी हे सगळं कार्य आज करण्यात आलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे नागपूर शहरातील जनसमस्याच्या संबंधामध्ये सोहेलभाई पटेल, मी स्वतः विरोधी पक्षनेता म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष श्रीकांतजी शिवणकर आणि फरा मॅडम
सर्व पदाधिकारी.
अधिकारी यांची एक बैठक पंत मॅडम यांच्या कक्षामध्ये बोलावण्यात आली होती. त्याच्यामध्ये नेहरू नगर झोनच्या समस्या, त्याच्यानंतर आशीनगर झोनच्या समस्या, सतरंजीपुरा झोनच्या समस्या, या सर्व समस्यावर सविस्तर चर्चा झाली. आणि त्याच्यामध्ये विशेष करून नेहरू नगरमध्ये जे हसनबागला घाण पाणी येत आहे, नंदनवनला पाणी येत नाही, हसनबागला पाणी येत नाही आणि गडर लाईनच्या ज्या शिकायती आहेत या सगळ्या नागनदीच्या भिंतीचा प्रश्न आहे आणि विविध ठिकाणच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या संबंधामध्ये सविस्तर चर्चा पंत मॅडम सोबत झाली आणि त्यांनी आठवड्याभरामध्ये या सर्व समस्या सोडवण्यासाठी संबंधित सहाय्यक आयुक्तांना सुद्धा त्यांनी बैठकीमध्ये ज्या देशमुख मॅडम आहे नेहरू नगर झोनच्या त्यांना आणि आशीनगर मंगळवारी झोनचे राऊत साहेब यांना सगळ्यांना अधिकाऱ्यांना त्यांनी बोलावलं आणि सविस्तर हे सगळे कामं आम्ही ताबडतोब पावसाळ्याच्या पूर्वी करू अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं.